vanchit Bahujan आघाडीचे मराठवाडा उपाध्यक्ष दीपक डोके हे जालना तालुक्यातील मजरेवाडी येथे vanchit bahujan आघाडीचे शाखा उद्घाटनासाठी गेले असता तेथील काही गावगुंड्यांनी दीपक डोके व त्यांचे सहकारी यांच्यावर हल्ला केला.
सर्वप्रथम काल जे काही मजरेवाडी येथे vanchit bahujan आघाडीचे मराठवाडा उपाध्यक्ष दीपकजी डोके साहेब यांच्यावर जो काही हल्ला झाला, त्या हल्ल्याचा vanchit bahujan आघाडी मंठा तालुक्याच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो.
यामध्ये दीपक डोके व त्यांचे सहकारी जखमी झाले.
त्या ठिकाणी जी काही vanchit bahujan आघाडीची शाखा ओपन करण्यासाठी जालन्याचे पदाधिकारी त्यांच्यासोबत आदरणीय दीपकजी डोके साहेब सुद्धा होते.
यामध्ये दीपक डोके यांच्या गाडीचे भरपूर प्रमाणात नुकसान झाले. याच गोष्टीचा निषेध म्हणून vanchit bahujan आघाडी मंठा तालुक्याच्या वतीने मंठा पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यात आले.
जो त्यांच्यावर हल्ला झाला त्या हल्लेखोरांना तात्काळात लवकरात लवकर त्या पोलीस प्रशासनानं अटक करावी व जो काही प्रस्थापित वर्ग इथला vanchit bahujan आघाडीच्या कार्यकर्त्यांना व पदाधिकाऱ्यांना दाबण्याचा प्रयत्न करत आहे, हा दाबण्याचा प्रयत्न त्यांनी करू नये, कारण की आम्ही भारतीय संविधानाला मानणारे लोक आहोत.
जालना तालुक्यातील मजरेवाडी येथील vanchit bahujan आघाडीच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना तात्काळ पोलीस संरक्षण द्यावे व आरोपीला लवकरात लवकर अटक करून कठोरात कठोर शिक्षा द्यावी असे vanchit bahujan आघाडी मंठा तालुक्याच्या वतीने मागणी करण्यात आली. या निवेदनावर vanchit bahujan आघाडीचे महासचिव डॉक्टर किशोर त्रिभुवन, मंठा तालुका अध्यक्ष सुभाष जाधव, अंबादास खरात, पुरुषोत्तम देशमुख, नारायण डाकरगे, आयुब सय्यद, सुनील कामिटे, समाधान खरात, इंद्रकांत मगर, जनार्दन कांबळे, दिलीप मगर, गौतम मगर आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आमचा नेता सुद्धा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे संविधान प्रेमी आहेत, संविधानाला मानणारे आहेत. म्हणून या जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी म्हणून प्रशासनाला विनंती आहे की त्या हल्लेखोरांना ताबडतोब अटक करावी व त्यांना कठोरात कठोर शासन करावे.
महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा जालना.
सर्वप्रथम काल जे काही मजरेवाडी येथे vanchit bahujan आघाडीचे मराठवाडा उपाध्यक्ष दीपकजी डोके साहेब यांच्यावर जो काही हल्ला झाला, त्या हल्ल्याचा vanchit bahujan आघाडी मंठा तालुक्याच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो. त्या ठिकाणी जी काही vanchit bahujan आघाडीची शाखा ओपन करण्यासाठी जालन्याचे पदाधिकारी त्यांच्यासोबत आदरणीय दीपकजी डोके साहेब सुद्धा होते. जो त्यांच्यावर हल्ला झाला त्या हल्लेखोरांना तात्काळात लवकरात लवकर त्या पोलीस प्रशासनानं अटक करावी व जो काही प्रस्थापित वर्ग इथला vanchit bahujan आघाडीच्या कार्यकर्त्यांना व पदाधिकाऱ्यांना दाबण्याचा प्रयत्न करत आहे, हा दाबण्याचा प्रयत्न त्यांनी करू नये, कारण की आम्ही भारतीय संविधानाला मानणारे लोक आहोत. आमचा नेता सुद्धा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे संविधानप्रेमी आहेत, संविधानाला मानणारे आहेत. म्हणून या जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी म्हणून प्रशासनाला विनंती आहे की त्या हल्लेखोरांना ताबडतोब अटक करावी व त्यांना कठोरात कठोर शासन करावे. धन्यवाद.